नमस्कार, मी शहनाज आणि आपण पाहतात KAYDA LIVE. पाहूया सविस्तर बातमी. उपोषणाच्या पहिल्याच दिवशी मुख्य अभियंत्यांनी घेतली दखल. सात दिवसात वस्तुनिष्ठ अहवाल सादर करण्याचे निर्णय. अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीच्या संघर्षाला आलं यश. लातूर प्रतिनिधी. लातूर जिल्ह्यातील धानोरा दिघोळ देशमुख पोहरेगाव आरजखेडा साई लातूर या रस्त्याचे दोन कोटीचे काम A B Dongre and company Ambajogai या गुत्तेदाराला रस्त्याचे काम देण्यात आले होते. सदर प्रत्यक्ष स्थळी काम पाहिले असता काम अर्धवट करून दिनांक वीस मे दोन हजार तेवीस रोजी काम पूर्ण करण्यात आले आहे असे बोर्ड काही दिवसा अगोदर लावण्यात आले आहे. काम पूर्ण न करताच गुत्तेदार व उपविभागीय अभियंता व कार्यकारी अभियंता यांनी संगनमत करून काम पूर्ण झाले असे दाखवून जनतेची व शासनाची फसवणूक करून कोट्यावधी रुपयाला शासनाला चुना लावून फसवणूक केली आहे. त्यामुळे अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीच्या वतीनं मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक कार्यालय नांदेड येथे दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजेपासून उपोषणाला बसण्यात आले. उपोषणाच्या पहिल्याच दिवशी मुख्य अभियंता पांढरे सा बा प्रादेशिक कार्यालय नांदेड यांनी उपोषणकर्त्याच्या मागण्यांची जखमी कार्यकारी अभियंता लातूर यांचे काम टोचल्यानं कार्यकारी अभियंता लेखी पत्र दिले की उपोषणकर्त्यांनी तक्रारीमध्ये ज्या मागण्या नमूद केल्या आहेत त्यानुसार त्यांची चौकशी करण्यासाठी उपविभागीय अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक दोन लातूर यांना चौकशी अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात आले असून अर्जदारासमक्ष कामाची चौकशी करून सविस्तर वस्तुनिष्ठ अहवाल कागदोपत्री पुराव्यासह विनाविलंब त्वरित सादर करण्याबाबत सूचित करण्यात आलं आहे. तर या अर्जदार यांनी दिनांक वीस दोन दोन हजार चोवीस रोजी चार वाजता सदर कामाची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी साईटवर उपस्थित राहण्याबाबत अर्जदारांना कळविण्यात आलं आहे. त्यानुसार आपण आपल्या तक्रारीत नमूद मुद्द्याबाबत प्रत्यक्ष पाहणी दरम्यान समाधान करून घ्यावे असे लेखी पत्र दिल्यानं तात्पुरते उपोषण असतात करण्यात आले. हा उपोषणा अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी व अविनाश पवार साई यांच्या मार्गदर्शनाखाली उपोषण करण्यात आले. उपोषणकर्ते अल्पसंख्याक मराठवाडा अध्यक्ष शेख अजीम, तानाजी भंडे, शेख शादुल व इतर अनेक पदाधिकारी उपोषणात सहभागी होते.